महाराष्ट्र राज्यातील नगर परिषद व नगर पंचायतीच्या निवडणुकीची बिगुल वाजलेली आहे. दरम्यान आज दिनांक 10 नोव्हेंबर रोजी जिंतूर नगर परिषदेच्या सार्वत्रिक निवडणुकीच्या अनुषंगाने जिंतूर तहसील कार्यालय परिसरामध्ये जिंतूर सेलू येथील उपविभागीय अधिकारी शैलेश लाहोटी तथा जिंतूर नगर परिषदेचे निवडणूक निर्णय अधिकारी तथा मुख्य अधिकारी उमेश ढाकणे यांच्या नेतृत्वाखाली ही निवडणूक असून या ठिकाणी तब्बल 11 ते 12 टेबलावर उमेदवारी अर्ज ठेवण्यात आलेले आहे आणि या ठिकाणी उमेदवारी अर्ज आणि अनामत रक्कम भरण्यासाठी आजपासून प्रक्रिया सुरू झालेली असून निवडणुकीची ही पहिली पायरी असून ही निवडणूक प्रक्रियेमध्ये आता उमेदवारी अर्ज घेण्याची तारीख 17 तारखेपर्यंत आहे आणि 17च्या नंतर या ठिकाणी 21 तारखेला उमेदवाराच्या अर्जाची छाननी होणार आहे. दरम्यान आपण जिंतूर शहराच्या भागाचा भौगोलिक विचार केला तर जिंतूर शहरामध्ये तब्बल 12 प्रभाग असून 12 प्रभागामधून प्रत्येक प्रभागामध्ये दोन उमेदवार आणि एका प्रभागामध्ये तीन उमेदवार असे एकूण जवळपास 20 नगरसेवक निवडून द्यावायचे आहे. तर थेट जनतेतून तिसऱ्यांदा या ठिकाणी नगर परिषदेचा नगराध्यक्ष उमेदवार निवडून द्यावायचा आहे. त्यामुळे जिंतूर शहरातील भाजप पक्षाकडून या ठिकाणी प्रताप विनायकराव देशमुख यांच्या नावाची घोषणा करण्यात आलेली आहे. तर राष्ट्रवादी अजित पवार गटाकडून या ठिकाणी सबिया कफील फारुकी यांना पुन्हा एकदा संधी देण्यात आली. तर काँग्रेस पक्षाकडून या ठिकाणी इस्माईल पैलवान यांच्या नावाची उमेदवारी घोषित करण्यात आलेली आहे. दरम्यान प्रमुख तीन पक्षाकडून या ठिकाणी नगराध्यक्षाचा चेहरा देण्यात आलेला असून आता सध्या घडीला प्रचार जोमाने सुरू आहे. मात्र या ठिकाणी खरी प्रचाराची प्रक्रिया ही 21 तारखेच्या नंतरच होणार आहे. परंतु सध्या घडीला जर आपण विचार केला तर अजित पवार राष्ट्रवादी गट असेल किंवा मग भाजपा गट असेल किंवा मग या ठिकाणी काँग्रेस गट असेल, प्रत्येक गटाकडून या ठिकाणी उमेदवाराची चचपाणी सुरू आहे आणि प्रत्येक प्रभागामध्ये या ठिकाणी अनेक उमेदवार इच्छुक असल्यामुळे आता हे नाराजीचे सूर कोणाच्या पथ्यावर पडते हे पण बघणे महत्त्वाचे आहे. कारण या ठिकाणी जिंतूरमध्ये खरी लढत ही नेहमी बघितलं आपण तर बोर्डीकर आणि भांबळे या दोन घराण्यामध्ये असते. परंतु यंदा काँग्रेसने मोठी जबर या ठिकाणी चांगली उमेदवारी दिल्यामुळे नगराध्यक्ष पदासाठी, त्यामुळे या ठिकाणी या उमेदवारीकडे विशेष प्राधान्य प्राप्त होत आहे. दुसरा महत्त्वाचा भाग जर जाती गणना विचार केला तर शहरी भागामध्ये मुस्लिम बहुसंख्य मतदार असल्या कारणाने या ठिकाणी मुस्लिम चेहऱ्याकडे सर्वांचे लक्ष लागलेले असतो. मात्र यावेळेस अजित पवार गटाकडून या सबिया कफील फारुकी यांची घोषणा झाली, तर दुसरीकडे या ठिकाणी काँग्रेस पक्षाकडून इस्माईल पैलवान यांची घोषणा करण्यात आली, तर भाजप पक्षाकडून या ठिकाणी प्रताप विनायकराव देशमुख यांची घोषणा करण्यात आल्यामुळे आता ही निवडणूक खरी म्हणजे अटीतटीच्या निवडीकडे लढतीकडे वळत असल्याचे चित्र दिसून येत आहे. दुसरीकडे आपण विचार केला तर या ठिकाणी नगराध्यक्षाकडून शिवसेना उबाठा गटाकडून देखील एक नगराध्यक्षाचा उमेदवार येण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. शिंदे गट शिवसेनेकडून देखील नगराध्यक्षाचा चेहरा येण्याची शक्यता आहे, त्यांचा एक पॅनल येण्याचा शक्यता आहे. या ठिकाणी वंचित बहुजन आघाडीकडून त्यांचा नगराध्यक्षाचा चेहरा आणि पॅनल येण्याची शक्यता आहे. साधारणतः विचार केला तर नगराध्यक्षाच्या या रेसमध्ये 6 ते 7 नगराध्यक्षाचे चेहरे राहण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. खरी लढत ही बोर्डीकर आणि भांबळे या दोन गटामध्ये असताना देखील आता काँग्रेसने या ठिकाणी जोरदार आगमन केल्यामुळे ठिकाणी तिरंगी लढतीकडे ही निवडणूक जात असल्याचे चित्र बघायला मिळत आहे. मात्र नेमके चित्र हे ज्या ज्या दिवशी 25 नगरसेवकाची घोषणा होईल आणि ज्या दिवस सर्व नगराध्यक्ष चेहरे घोषित होईल आणि ज्यावेळेस उमेदवारी अर्ज दाखल करण्याची प्रक्रिया संपेल आणि शेवटची संधी छाननी नंतरच लक्षात येईल की ही निवडणूक कोणत्या गतीने आणि कोणत्या दिशेने जाते. पुढील भाग हाच आहे की SAR NEWS चॅनलच्या माध्यमातून आम्ही आपल्याला नेहमीच माहिती देण्याचा प्रयत्न करत असतो. त्यामुळे जिंतूर SAR NEWS चॅनलची बातमी आवडल्यास सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. जिंतूर SAR NEWS चॅनलसाठी मी शेख अलीम.